आता आम्ही निघालोय जळगाववरून आणि आता वाजलेले 2. आता बघू आम्हाला किती वेळ होतो इथून पोहोचायला. तर आता गाडीत बसलो, इतक्यातच मिस्टर पण आले ड्युटीवरून आणि मग लगेच आम्ही निघालो इकडं गावाकडं कोळपेवाडीला. आणि ना माझ्या डोळ्याला लागलंय फर्निचर. यांचा ड्रेस काढत होते मी, म्हणजे मला बॅग भरायची होती तर त्यासाठी यांचा मी ड्रेस काढत होते नवीन. तर त्यावेळेस ते खोलता खोलता डोळ्यात डायरेक्ट म्हणजे असं फर्निचर घुसलं जबरदस्त. हळूहळू. तर ते फर्निचर असं माझ्या डोळ्यामध्ये घुसलं आणि इतकं जोरात लागलं की मला चक्करच आली होती डायरेक्ट. पण आता लावले त्याच्यावर आयोडीन, बघू काय फरक पडतो. लईच डोळा दुखतोय आता, त्याच्यामुळे मी काहीच मेकअप नाही केला, डायरेक्ट सिम्पल ड्रेस चेंज केला आणि निघाले डायरेक्ट.
कोळपेवाडीला जायचं म्हटल्यावर आम्हाला जळगाववरून खूप लवकर निघावं लागतं. तसं जर बघायला गेलं तर आमचं आहे ना फक्त दुसरा टाईम होता कोळपेवाडीला जायचा डायरेक्ट जळगाववरून, नाहीतर मग आम्ही संभाजीनगरला जातो आणि मग तिथून पुढे कोळपेवाडीला जात असतो. तर ह्यावेळेस कसं झालं, आजीचं अचानक असं झाल्यामुळे मग आम्हाला त्या दिवशी अचानक निघावं लागलं. पण हा रूट खूप लांबचा पडतो आम्हाला, कारण खूप किलोमीटर पण आहे आणि 5-6 तास येण्या जाण्यातच जाता आणि खूप जास्त पावसाचं वातावरण पण झालं होतं. आणि नंतर पुढं पाचोऱ्याच्या तिकडे पुढे चोपड्याच्या पुढे निघाल्यानंतर खूप जास्त पाऊस पण आम्हाला सुरू झाला आणि गाडीचा स्पीड खूप कमी झाला. आणि इथे मी ना जेवण करत होते, कारण येताना टिफिन घेऊन आले ते सोबत, कारण बाहेर जेवायचं म्हटलं ना का टाईमपास खूप होतो आणि टाईम झाल्यानंतर मग आपल्याला पोहोचायला पण उशीर होतो. तर पोहोचणं लवकर गरजेचं असतं, कारण इतका प्रवास शक्य नसतो आणि ज्यावेळेस अंधार पडतो त्यावेळेस गाडी चालवायला पण खूप प्रॉब्लेम येतात. त्यामुळे म्हटलं आपला टिफिन आपण घरूनच घेऊ आणि मग मी ना घरूनच घेतलं होतं. आणि मिस्टर जेवण करून गेले होते ऑफिसला, त्याच्यामुळं मग त्यांना काही भूक नव्हती. म्हटलं चला आता आपण आपलं घेऊ. आणि इकडे पुढे आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता किती जोरदार पाऊस सुरू होता. त्या दिवशी आम्हाला कंटिन्यू कोळपेवाडीपर्यंत जाईपर्यंत खूप पाऊस लागला. येवल्यापर्यंत पण पाऊसच होता सगळा, इथून तिथून सगळ्या पावसात जावं लागलं आणि गाडीचा स्पीड पण खूप कमी झाला. त्यामुळे एक तास तरी आम्हाला उशीरच झाला पोहोचण्यासाठी, कारण एवढं जोरात पाऊस असला ना काहीच दिसत नाही समोरचं, गाड्या वगैरे काहीच नाही. आणि इथे ना भार्गव मला त्रास पण खूप देत होता.
ना आज दिवसभर पाऊस चालू आहे.
नंतर मी त्याला झोळीत टाकला आणि झोपी लावलं आणि आता आम्ही येवल्यामध्ये पोहोचलो होतो.
आम्ही अख्ख्या पावसामध्ये इकडं आलेलो आहे आणि आता आलेलो आहे जवळजवळ येवल्यात आहे का?
तर म्हटलं चला आता भार्गवला काहीतरी नाश्ता खाऊ घालावा लागेल. तर मग थांबलो होतो आम्ही इथे आणि मग त्याला नाश्ता वगैरे खाऊ घातला. तर इथे थांबलो होतो आम्ही नाश्त्यासाठी आणि मग भार्गवला दूध बिस्किट खाऊ घातले आणि त्यानंतर आम्ही निघालो. भार्गव खूप गप्पा मारत होता इथे, पण त्या गप्पां मला ठेवता नाही आला त्याचा आवाज. त्याचं कारण याच्या पप्पा ना रील्स बघत होते आणि ते गाणे वगैरे बॅकग्राऊंडमध्ये आवाज येतो, तर त्याने कॉपीराईट येते म्हणून मग मी ते काही ठेवलं नाही.
आम्हाला दुधू बिस्किट खायचे, दुधू बिस्किट खायचे.
बिस्किट घेतले भार्गवला आणि आता दूध घेते मी त्याला आणि दूध बिस्किट खाऊ घालणार आहे मी भार्गवला. 2 वाजता निघालो होतो घरून, है ना? 2 वाजता घरून निघालो होतो आणि आता वाजलेले आहे 7, 7 वाजले, 7 वाजून 5 मिनिटं झाली. खूप उशीर झाला आम्हाला पोहोचायला, कारण पाऊस खूप जास्त असल्यामुळं गाडीला स्पीड पण कमी होती, त्याच्यामुळं. आता जाऊ हळूहळू, थोड्या वेळ आले. डोळा आता एवढा दुखतोय ना माझा बेकार. भार्गव बघा कसा बघतोय, त्यांना नवीन नवीन दिसतंय ते.
ओ पप्पा, पप्पा,
बघते. भूत नाही, भूती नाही तिकडं, भूते म्हण. हा बस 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 बसलं. बघा किती हुशार आहे आमचे बाबू. बचलं म्हणा मी. बाय कर, बाय, नंतर भेटू. आम्ही आता कांदे भजी घेतली, भार्गवनी चहा आणि बिस्किट खाल्ले, म्हणजे दूध बिस्किट खाल्ले आहे आणि आता वेफर्स खातोय ना आम्ही, कांदा भजी खातो. मी आलेलो आहे पप्पाच्या दुकानाजवळ आणि आता घरी जातो आधी, मग जाऊ रानातल्या घरी. हो काय दाजी तर बसले.
अरे आता आले, काय आले?
तुम्ही कधी आले? आता आले खरंच?
म्हणलं कसा संपले तुम्ही आले?
तर आलोय आता आम्ही घरी.
काय?
वीरू, सपना मावशीचा हात दुखाल ना. वीरा आहे ना सपना मावशीला सोडितच नाही. किती वेळ झाला, आम्ही जसं आलो तसं सपना मावशीकडेच आहे. तुला यायचंच नाही कोणाकडं?
मावशीच पाय घे ना, पाय घेऊन डोकं घेऊन मम्माची पाय घे ना, मावशीचे.
नाही यायचं, नाही यायचं.
माझी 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 माझी.
तिकडे पाहते ती फोन मध्ये देते.
हा.
इकडे चाललंय सगळ्यांचे जेवण आणि सपना भार्गव आहे ना आणून दिली चिटकलाय.
त्याला कसं काय माहिती दोघांचं? सब मावशीचा सूट आहे का?
सपना मावशीच आहे. ती म्हणली मी वीराला घेतली, तू माझा व्हिडिओ काढ, म्हणलं काढते. ए आजी,
हा आजी आहे, आजी आहे.
नाही काका म्हणला असं.
नाही आजी तिकडं आजी
हा ते का म्हातारा आजी म्हणला.
आजीचा फोटो.
पोळी देऊ का?
बस बस. व्हिडिओ
मग तो होत तिकडे का मला घेऊ.
तुला घेतला का मी? आले का तुला व्हिडिओ घेऊन? हम्म? किती पाय ना.
15 वाले कोणी?
हम्म?
15 वाले कोण? फक्त एकच बॉक्स आहे, त्याच्यामध्येच पाच सहाची.
म्हणजे बाटल्या 10 10.
पैसे मारणार, पैसे मारणार.
हा, मग असं असलं नाही तर मग कुठं
कोणते घ्यायची? या घ्यायचं का?
कोणते घ्यायचे?
10 वाले आहे ना, ह्याच घ्या.
हा.
हे कुठं 20 वाले काय घेतले तुम्ही?
हा ना, घे.
थांब रे बाबडे.
सगळ्या ऑरेंजेस घ्या.
किती होती? किती पैसे मारा?
थांब ना, किती ते पाहू दे ना, आधी दिसन ते.
कारण हेच परवडलं.
खुश होते सारे येणार आहे, तू देऊन टाक.
पाहू ना आता कोण.
तुझं
एक काम कर, थांब. कोक घे, कोक.
देऊन टाक साऱ्यांना.
कोक नाही घे एखादं.
जाऊ दे, घेऊन टाक.
खुश करून टाक.
थोडं तिकडे कर बा.
हा.
हो का? नसन तिथं.
हे मोठे पिशा नाही वाटत.
हा.
किती झाल्या?
नाही, मोज ना तू.
मोठे नाही पिशा.
नाही, दोन घे ना, दोन तीन पीस हातातच जाते ना आपल्या, पाच पाच एक एकाच्या.
घेऊ का पिशवी कॅरी बॅग?
पडा पडा पडा.
या तर आणून ठेवता येत नाही.
हा, मग काय.
मोजू राहिली ना तू?
ए, ए, ए! लय कलाकार रे बाबा तो पोरगा. पटकन मागून आला, तुझी आग आम उडून दिली. तुला खायची की? त्याला देऊ का रे एक लस्सी?
हा, द्या.
मोजू राहिली ना?
ती नका देऊ तुम्ही दोघे. ते खाली घ्यायचं राहिलं ना दाजी.
अरे कोणतरी वाडा ना खाली मग.
30 कुठलं का 30 पर्यंत
बाई सर.
नाही का इथं घे.
ते धर ना, घे ना.
दीदी इकडे आहे का?
आणलं की ना तो काय आणला?
ए, झोपेल यांची व्हिडिओ घे.
हा ना.
अरे मला वाटलं काय केक बी आणला काय तो.
घे ना, उठ बरं, दे ना आईला, त्याला दे ना एवढ्याला वाटलंय.
बाकरीचा केक आण तू, आण.
सपे.
घ्या ना दिदे.
पिन आणलं बरं.
ज्याला प्यायचं ते पेन, नसा प्यायचं तर बाटल्या रिटर्न जातील, एवढा काय विशेष नाही. हा.
घेतली सगळे.
ओय सपे, सपे, ओय सपे, ही 350 तात्याला टाक.
द्यायचे आणले. धर गाई. हो. टाकले ना भाऊ, टाकले ना.
जाऊ का?
घे.
320 पाहिजे.
चोकोवा चोकोवा.